नगर शहरातील बहुचर्चित असलेल्या नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी माजी चेअरमन राजेंद्र अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एच शेख यांनी नामंजूर केलाय. राजेंद्र गांधी यांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून पोलिसात गुन्हा दाखल आहे. अठ्ठावीस कर्ज प्रकरणातून बँकेची दीडशे कोटींची फसवणूक झाल्याची ही फिर्याद होती. पोलिसांनी त्यानंतर बँकेच्या सर्वच कर्ज प्रकरणाचे फॉरेन्सिक ऑडिट केले. त्यातून आता पासष्ट प्रकरणातून दोनशे एक्क्याण्णव कोटींचा घोटाळा झाल्याचं उघड झालं. येथील आर्थिक गुन्हे शाखेकडून या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. दरम्यान अटकेच्या भीतीपोटी अनेकांनी अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी न्यायालयात धाव घेतली आहे. माजी चेअरमन राजेंद्र अग्रवाल यांनी देखील अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केला होता. याबाबत फिर्यादी राजेंद्र गांधी यांच्या वतीनं ॲडव्होकेट अभिजित पुप्पाल यांनी बाजू मांडताना अर्बन बँकेत मोठा गैरव्यवहार झालाय. दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचे बोगस कर्ज वाटप झालंय. अग्रवाल यांच्या मुलाने पोलिसांचा अहवाल सोशल मीडियावर व्हायरल केला होता. ही बाब गंभीर असून त्यांना जामीन देऊ नये असा युक्तिवाद करीत जामीन देण्यास विरोध केला. तर अग्रवाल यांच्या वतीनं देखील युक्तिवाद करण्यात आला. न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर अग्रवाल यांचा जामीन अर्ज नामंजूर केलाय. Bureau report, news today twenty four.